मित्रांनो नमस्कार, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज आपला वेगळा विषय आहे. या विषयामध्ये आपण जागतिक पातळीवर सोयाबीनचा अभ्यास करणार आहोत. या अगोदर पण मी दोन व्हिडिओ टाकलेले आहे जागतिक पातळीवरचे, की ज्याच्यामध्ये सोयाबीनचे उत्पादक जगामध्ये कोणते कोणते देश उत्पादन किती प्रमाणात करतात आणि आपल्या भारताचं स्थान जागतिक दर्जामध्ये कोणत्या स्तरावर आहे, सोयाबीनचं उत्पादनामध्ये आपला भारत कोणत्या स्थानावर आहे हे आपण तिथे बघितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक आपण यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. दुसरा व्हिडिओ आपण जागतिक पातळीवर सोयाबीनवर बनवलेला आहे की कोणत्या देशामध्ये सोयाबीनचा देशांतर्गत वापर किती प्रमाणात होतो, म्हणजे त्यांचं उत्पादन किती आणि त्यांचा वापर किती, हे त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे. त्याची पण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला दिल्या जाईल. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तर आजचा विषय हा सोयाबीनचा पेरणीचा कालावधी, जगामध्ये कोणत्या कोणत्या देशामध्ये सोयाबीनचा पेरणीचा कालावधी कोणता कोणता आहे हे आपण यामध्ये बघणार आहोत. हे बघण्यामागचं कारण एकच आहे, जर आपल्याला पेरणीचा कालावधी जर माहीत पडला तर आपल्याला माहीत पडतं की त्यांचं प्रोडक्शन कोणत्या महिन्यात, सोयाबीनचं प्रोडक्शन तिथं उत्पादन कोणत्या महिन्यात येत असतं हे आपल्याला माहीत पडतं. म्हणजे ज्यांचा पेरणीचा कालावधी आपल्याला माहीत झाला, काढणीचा कालावधी माहीत झाला, तर त्या जगामध्ये सोयाबीनचा जी आवक आहे, कोणत्या कोणत्या महिन्यातली सोयाबीनची आवक कधी किती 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 राहणार आहे, त्याचा परिणाम आपल्या भारतावर, भारतातील उत्पादन होणाऱ्या सोयाबीनच्या दरावर काय पडेल, ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. अजून आपल्याला काय काय यामध्ये हवं आहे हे मला जरूर कमेंट्समध्ये कळवा, की जेणेकरून मी तुम्हाला त्या विषयावर एक चांगल्या प्रकारे माहिती देऊ शकेल. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे सोयाबीन हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे आणि हे सोयाबीन हे पीक प्रथिनाचं उत्तम स्रोत आहे. अनेक खाद्यपदार्थांमध्ये सोयाबीनचा वापर केला जातो. भारतातील सोयाबीनची लागवड हे मोठ्या प्रमाणावर होते, पण हे योग्य वेळी पेरणी केल्यानेच चांगल्या उत्पन्नाची खात्री सुद्धा आपल्याला मिळत असते. म्हणूनच आज आपण जगातील वेगवेगळ्या भागातील सोयाबीनची पेरणी कधी करत असतात याबद्दल माहिती घेऊन घेऊ. सोयाबीन पेरणीसाठी हवामान हे उष्ण हवामानाचं पीक आहे आणि त्याला उष्ण हवामान मानवतं. त्याला वाढण्यासाठी 20 ते 30 अंश सेल्सिअस तापमानाची गरज असते. जास्त थंड किंवा जास्त गरम हवामानावर त्याच्या उत्पादनावर परिणाम होत असतो.
चला तर मग आपण बघूया आज जागतिक सोयाबीन पेरणी कॅलेंडर, की ज्यामध्ये जगामध्ये कुठे कुठे कोणत्या कोणत्या महिन्यामध्ये सोयाबीनची पेरणी आणि काढणी केल्या जात असते. तर पहिला देश आपण पाहतच आहात मॅपमध्ये किंवा ग्राफमध्ये आपण दाखवलेलंच आहे की पहिला देश आहे आपला ब्राझील. या ब्राझील या देशामध्ये पेरणीचा कालावधी असतो सोयाबीनचा ऑक्टोबर ते डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्यात त्याचा पेरणी ब्राझीलमध्ये केल्या जात असते आणि त्याचा काढणीचा कालावधी जो असतो तो मार्च, एप्रिल, मे मध्ये असतो. दुसरा देश आहे आपला युनायटेड स्टेट. यामध्ये पेरणीचा कालावधी हा मे जून असतो आणि काढणीचा कालावधी सप्टेंबर ऑक्टोबर असतो. तिसरा देश आहे अर्जेंटिना आणि अर्जेंटिनामध्ये दोन पिकं घेतल्या जातात सोयाबीनचे. तर पहिला जो हंगाम असतो त्याचा, तर तिचा पेरणीचा कालावधी असतो मध्य नोव्हेंबर म्हणजे 15 नोव्हेंबरपासून तर डिसेंबर महिना आणि काढणी कालावधी असतो त्याचा मार्च, एप्रिल, मे या काढणी कालावधी त्याचा काढणीचा कालावधी असतो. आणि जे दुसरं पीक घेतलं जाते अर्जेंटिनामध्ये तर त्याचा पेरणीचा कालावधी असतो डिसेंबर आणि जानेवारी महिना आणि काढणीचा कालावधी असतो तो मध्य म्हणजे दुसरा पंधरवडाचा एप्रिल, मे आणि जून या महिन्यात त्याचा काढणीचा कालावधी येत असतो. तर अर्जेंटिनामध्ये जर काढणीच्या कालावधीनुसार जर पेरणीच्या कालावधीनुसार जर पाहिलं तर जेव्हा ते पेरणीचं पहिला पीक घेते, सोयाबीनचं पहिलं पीक घेते, त्या पिकामध्ये जवळपास 74% उत्पन्न त्यांना मिळत असते आणि दुसऱ्या ह्याच्यातनी 28% आपल्याला मिळत असते उत्पन्न, 26% त्याच्यातून उत्पादन दुसऱ्या पिकामध्ये त्यांना अर्जेंटिनामध्ये 26% त्यांचं उत्पादन होत असतं. चौथा देश आहे आपला चायना. तर चायनामध्ये पेरणीचा कालावधी आहे एप्रिल मे आणि काढणीचा कालावधी आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर. भारतात आपल्याला माहितीच आहे जून जुलैमध्ये सोयाबीनची पेरणी केली जाते आणि काढणी हे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत चालत असतो. सहावा देश आहे पॅराग्वे. पॅराग्वेमध्ये पेरणीचा कालावधी सोयाबीनचा असतो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीमध्ये पेरणी केली जाते पॅराग्वे या देशामध्ये आणि त्याचा काढण्याचा कालावधी असतो मार्च, एप्रिल, मे, जून. सातवा देश आहे आपला कॅनडा. कॅनडामध्ये जर पेरणीचा कालावधी जर बघितला तर मे जून हा त्याचा पेरणीचा कालावधी दिसतो आणि ऑक्टोबर नोव्हेंबर हे त्याचा काढणीचा कालावधी आपला दिसून येतो. आठवा देश आहे रशिया. रशियामध्ये एप्रिल आणि मे या कालावधीमध्ये सोयाबीनची पेरणी केली जाते आणि काढणीचा पिरियड हा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असतो. नववा देश आहे आपला युक्रेन. युक्रेनमध्ये पेरणीचा कालावधी आहे एप्रिल मे आणि काढणीचा कालावधी आहे ऑगस्ट सप्टेंबर.
शेवटचा देश आहे आपला बोलिव्हिया आणि या बोलिव्हिया या देशामध्ये पेरणीचा कालावधी हा नोव्हेंबर डिसेंबर असतो आणि काढणीचा कालावधी एप्रिल मे असतो. तर ही झाली जागतिक सोयाबीन पेरणी कॅलेंडर. आपल्याला ही माहिती अत्यंत उपयोगी आलीच असेल आणि आवडली सुद्धा असेल. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या जेवढं जास्त मित्रांना शेअर करता येईल शेअर करा आणि आपल्याला नवीन माहिती जर आवश्यकता असेल तर कॉमेंट्स करा.